मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण आलो आहोत लांजा तालुक्यात. लांजा तालुक्यात तुमच्यासाठी सुंदर अशी kajubaag या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, या पूर्ण काजूबागेची माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला घर बसल्या सहजरित्या पाहता येतील. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला रेग्युलर या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तर आज आपण पाहणार आहोत 2.75 एकरची सुंदर अशी kajubaag. यामध्ये तुम्हाला मोठमोठ्या साधारण 7 ते 8 वर्षाच्या ह्या मोठ्या काजू, वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 जातीच्या काजू आजच्या आपल्या प्लॉटमध्ये साधारणतः तुम्हाला 250 काजू या ठिकाणी मिळून जाणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटमध्ये तुम्हाला साधारणतः 5-6 वर्षाची एजची एक 25 हापूसची कलमे या ठिकाणी मिळून जाणार आहेत. आजूबाजूला पाहिला तर पूर्ण आंब्या काजूच्या मोठमोठ्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. पूर्ण एरिया हा डेव्हलप आहे आणि अशा सान्निध्यात ही सुंदर अशी kajubaag तुमच्यासाठी उपलब्ध झाली आहे. मित्रांनो, आजचा आपला plot हा 2.75 एकरचा असून तुम्हाला या ठिकाणी टायटल क्लिअर असणारा सातबारा हा मिळणार आहे. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या प्लॉटला अधिकृत रस्ता या ठिकाणी उपलब्ध आहे. साधारणतः 70 ते 80 मीटर मुख्य रस्त्यापासून, डांबरी रस्त्यापासून आपल्या प्लॉटला ह्या ठिकाणी अधिकृत रस्ता हा घेतलेला आहे. मित्रांनो, जो मुख्य रस्ता आहे तो स्टेट हायवे आहे, म्हणजे स्टेट हायवेवरून फक्त 50 ते 70 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला ही सुंदर अशी kajubaag या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या ह्या काजूबागेत या ठिकाणी काजू सध्या लागलेले आहेत. तसेच लाईट कनेक्शन आपल्या प्लॉटपासून जवळपास तुम्हाला उपलब्ध होणार आहे. वाडी वस्तीचा विचार केला तर वाडी वस्ती साधारणतः आजच्या आपल्या प्लॉटपासून 200 मीटरच्या अंतरावरती तुम्हाला मिळून जाणार आहे. आजूबाजूला पाहिला तर आंब्या काजूच्या मोठमोठ्या बागा तुम्हाला पाहायला मिळतील. या ठिकाणी आंबा आणि काजू लवकर होतो अशा पट्ट्यात ही तुम्हाला kajubaag या ठिकाणी मिळणार आहे. तर मित्रांनो, कोकणात तुम्ही अशी सुंदर अशी kajubaag शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. अत्यंत सुंदर असा मातीचा, सुपीक मातीचा हा plot तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. मित्रांनो, आजचा आपला plot पूर्ण मातीचा असून थोडा स्लाइसली थोडा सरकता असा plot आहे. डोंगर नाही आहे पण पाणी सरकेल असा हा plot, थोडासा नॉर्मल उताराचा plot. पूर्ण हा plot तुम्ही फिरू शकता असा plot आहे. फार्म हाऊससाठी तुम्ही ह्या प्लॉटचा वापर करू शकता. खास कोकणात तुम्ही प्रॉपर kajubaag शोधत असाल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. आजच्या या शेतजमिनीचा विचार केला तर स्वतंत्र सातबारा, स्वतंत्र नकाशा असणारी ही शेतजमीन, टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1चा हा सातबारा आहे. त्याच्यामुळे तुम्ही खरेदी करण्यासाठी कुठल्याही प्रकारची तुम्हाला कोणतीही अडचण या ठिकाणी येणार नाही. तसेच पूर्ण व्हेरीफाय केल्यास प्रॉपर्टी आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे तुम्ही न काळजी करता आमच्यासोबत हे व्यवहार पारदर्शक पूर्ण करू शकता.
तसेच मित्रांनो, स्टेट हायवेजवळ असल्यामुळे तुम्ही सहजरित्या आजच्या आपल्या प्लॉटवर येऊ शकता. आजूबाजूला तुम्हाला या ठिकाणी स्टेट हायवेला बऱ्याचशा STच्या बस पण पाहायला मिळतील. म्हणजेच तुम्ही STचा प्रवास करणार असाल तरीही तुम्हाला हा plot उपयुक्त असा ठरणार आहे. तर तुम्हाला ही kajubaag पाहिजे असेल तर आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला लवकरात लवकर कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी आपली व्हिजिट बुकिंग करा. 2-3 दिवस अगोदर साधारणतः तुम्ही आम्हाला या ठिकाणी तुमची येण्याची तारीख निश्चित करू शकता. तसा तुम्हाला हा plot दाखवला जाईल. plot दाखवण्याचे कोणतेही एक्स्ट्रा चार्जेस या ठिकाणी लावण्यात येणार नाहीत. मित्रांनो, वाडी वस्ती साधारणतः जवळ हा plot आहे. तसेच स्टेट हायवेपासून जवळ plot आहे. बाजूला आजूबाजूला तुम्ही पाहिलात तर पूर्ण या ठिकाणी मोठमोठ्या तुम्हाला बागा पाहायला मिळतील. तुम्हाला कोकणात प्रॉपर वेंगुर्ला 4 आणि वेंगुर्ला 7 जातीची काजूची बाग पाहिजे असेल तर नक्कीच या प्लॉटला तुम्ही भेट देऊ शकता. असा हा plot आहे. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर त्यांना लाईक करा, आपल्या भरपूर मित्रपरिवारांमध्ये ते शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन सुंदर प्रॉपर्टी आमच्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पाहता येतील. तसेच त्यांना व्हिडिओ आवडल्यास ते त्या प्लॉटला भेट देऊ शकतात आणि plot व्हेरीफाय करून या ठिकाणी परचेस करू शकतात. पूर्ण काळजी घेऊन तुमचे व्यवहार हे पारदर्शकरित्या या ठिकाणी पार पाडले जातात. त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी या प्लॉटला भेट देऊन हा plot खरेदी करू शकता. तसेच मित्रांनो, konkanighar या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पूर्ण व्हेरीफाय केलेले प्रॉपर्टीज या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येतात. पूर्ण पेपर हे आम्ही या ठिकाणी तपासलेले असतात. तसेच पूर्ण प्लॉटला व्हिजिट करून या ठिकाणी पूर्ण त्याची माहिती मिळवलेली असते. त्याच्यामुळे तुम्ही न काळजी करता या ठिकाणी पारदर्शक असे व्यवहार पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन तुमच्यासाठी तुमच्या आवडत्या आणि हक्काच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तूर्तास तुमची रजा घेतो. तुम्हा सर्वांना धन्यवाद.